मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातील सर्वजण आता चैतन्यविषयी बोलत असतात. कल्पना म्हणते, चैतन्यने जो निर्णय घेतलाय तो मला अजिबात आवडलेला नाही. मला तर त्याचं खूप टेन्शन आले. तो त्याच्या आयुष्याचा सत्यानाश करून घेणार आहे. त्यावेळी Ashwin म्हणतो, मम्मा पण चैतन्याला समजवणार कोण? मग आता अस्मिता म्हणते, ते सगळं काही सोडा, पण त्या Arjun ला जरा समजवा, कारण रागात तो जर चैतन्याला काही बोलला तर वेगळंच काहीतरी घडेल. तेव्हा कल्पना म्हणते, ह्यावेळी Arjun काही बोलला असेल असं मला वाटत नाही. मग आता अस्मिता म्हणते, अगं आत्ता नाही बोलला आपल्यासमोर, पण आतमध्ये किंवा त्याला एकांतात घेऊन काही बोललाच असेल ना. त्यात ती Sayali, ती हवं तसं Arjun चे कानफुंक, Arjun सगळं काही तिचंच ऐकतो. त्यावेळी रागातच प्रताप विचारतो, काय गं अस्मिता, तू कुठला संबंध कुठे जोडतेस? तेव्हा Chaitanya कसा वागतो तुला दिसत नाही का? प्रत्येक वेळी Sayali शी त्याचा संबंध जोडायलाच हवा का? असं कल्पना पण रागात तिला म्हणते. मग आता अस्मिता गप्प बसते. त्यावेळी प्रताप तिला म्हणतो की तू यामध्ये पडूच नको, तू गप्प राहा. आता तो पूर्णाजीला विचारतो, पूर्णाई मग माझ्यासमोर असा प्रश्न आहे, चैतन्याच्या साखरपुड्याला जायचं की नाही? पूर्णाजी म्हणतात, माझ्या मनात तर असं आहे मी साखरपुड्याला नाही जाऊ शकत, पण दुसरं मन म्हणतंय आपल्याशिवाय त्या मुलाला कुणीही नाही, आपण जर गेलो नाही तर त्या मुलाला खरंच खूप वाईट वाटेल. कल्पनाला देखील पूर्णाजीचं हे म्हणणं पटतं. ती म्हणते, हो ना, आपण चैतन्याची अशी साथ नाही सोडली पाहिजे, कारण काहीही झालं तरी आपण त्याला मुलगा मानले. सर्वांना आता कल्पनाचं हे म्हणणं देखील पटतं. दुसरीकडे साक्षी ही खूपच खुश असते, कारण तिला Arjun Sayali चं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे सत्य चैतन्याने सांगितलेलं असतं. तिला त्यावर विश्वासच बसत नसतो. म्हणते की आता ही गुड न्यूज मी प्रियाला सांगते, असं म्हणून ती प्रियाला फोन करून सांगणार असते. मग आता तिच्या मनात वेगळंच काहीतरी येतं. ती म्हणते, हा हुकमाचा एक्का मी नंतरच बाहेर काढेन, मी प्रियाला काय याची लॉटरी लागून देऊ. हा फोन करण्याचं टाळते आणि म्हणते एंगेजमेंट वगैरे होऊ देत, मग नंतर हा हुकमाचा एक्का मी बाहेर काढते. आता प्रियाला कसं आणि काय सांगायचं हे मी नंतर पाहते, पण बिचारा Arjun काय अवस्था होईल त्याची, असं म्हणून ती आता रागातच पुढे पाहते. तर दुसऱ्या दिवशी आता Arjun आणि Sayali हे दोघेही तयार होतात. मग आता Arjun Sayali कडे पाहत मनातल्या मनात विचार करतो, खरं तर Chaitanya मिसेस Sayali ंचा कुणीही लागत नाही, पण चैतन्याला वाचवण्यासाठी या स्वतः किती धडपड करतायत. मग आता Sayali देखील इकडे तोच विचार करत असते की हे यांच्या मित्रासाठी किती धडपड करतायत, आज सगळं काही ठरल्याप्रमाणे व्हायला हवं, ते होणारच आहे, कारण हे माझ्यासोबत असले ना तर मला कसलीच भीती नाही. Arjun हा मनातल्या मनात विचार करतो, मिसेस Sayali ंची साथ जर असेल ना तर मी काहीही करू शकतो.
आता माझ्या मनात फक्त एकच आहे, माझं जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज यांच्याबरोबर आहे ना ते मला पुसून टाकायचं आहे. दुसरीकडे साक्षी अगदी छान तिच्या एंगेजमेंटसाठी तयार होते, तर जी मेकअपवाली असते ती तेथून जाते. मग काही वेळातच Chaitanya तेथे येतो. तेव्हा तो म्हणतो, साक्षी आवरलं का तुझं? तेव्हा साक्षी आता त्याच्याकडे पाहत त्याला विचारते, कशी दिसतीये मी? मग आता Chaitanya तिच्याकडे पाहतच राहतो, कारण साक्षी खूप सुंदर दिसत असते. त्याची नजर तिच्यावरून हटतसुद्धा नाही. तो लगेच तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, खूप सुंदर दिसतीये, अगदी दृष्ट लागण्यासारखी. तो तिच्या सौंदर्याचं कौतुक करू लागतो. ती म्हणते, अरे अजून आपलं लग्न व्हायचंय, आज एंगेजमेंट आहे. तो म्हणतो, काही दिवसात होणारच आहे ना लग्न. ती म्हणते, सर्वजण आता आपली वाट पाहत असतील, आपण जायला हवं, चल खाली जाऊयात. तेव्हा Chaitanya हो असं म्हणतो. दोघेही आता तिकडे हॉलमध्ये येतात. तेथे आल्यानंतर साक्षी म्हणते की आपण किती कमी वेळामध्ये ही तयारी केली ना. Chaitanya म्हणतो, आपण नाही, खास करून तू केली ही सर्व तयारी, असं म्हणून तो पुन्हा एकदा साक्षीचं कौतुक करतो आणि तिला हेच हवं असतं. तेवढ्यातच गुरुजी तेथे येतात आणि आपण विधींना सुरुवात करूया का असं विचारतात. पूर्णाजी विचारतात की आमच्याशिवाय तुम्ही विधींना सुरुवात करणार का? जेव्हा पूर्णाजी म्हणतात तेव्हा साक्षी आणि Chaitanya त्यांच्याकडे पाहतच राहतात. त्यांना खूप आनंद झालेला असतो, खास करून चैतन्याला. तर घरातील सर्वजण आता तेथे आलेले असतात. खरं तर साक्षीला देखील धक्का बसलेला असतो. ती आता सगळ्यांकडे पाहतच राहते. Chaitanya आनंदाने पुढे जातो आणि सर्वांना भेटतो. म्हणतो, आजी तू आलीस असं म्हणून तो सर्वांची अगोदर गळा भेट घेतो. नंतर Chaitanya साक्षीला पुढे बोलवतो, अगं ये ना, बघ मी तुला म्हटलं होतं ना की सगळेजण येणार म्हणून. त्यावेळी प्रताप म्हणतो की अरे Chaitanya, तुझा आनंद आहे ना इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा आम्हाला सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. Chaitanya आता सारखा सारखा म्हणत असतो, पूर्ण आजी तुम्ही आलात ना, खरंच मला खूप आनंद झाला असं म्हणून तो समोर पाहतो तर Arjun आणि Sayali अगदी हसतच तेथे आलेले असतात. ते पाहून खरं तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. Arjun Sayali ला पाहता साक्षीला खरं तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती मनातल्या मनात म्हणते, Arjun नक्कीच आमची एंगेजमेंट थांबवण्याचा प्रयत्न करेन. खरं तर तिच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. Arjun ला पाहता चैतन्याचे डोळे पाणवतात. तो आता लगेच Arjun ला विचारतो, Arjun तू माझ्या एंगेजमेंटला आलास? तेव्हा Arjun हो असं म्हणतो. त्यावेळी अभिनंदन Chaitanya भाऊजी असं Sayali आता त्याला विश करत म्हणते. की चैतन्याला अजूनही विश्वास नसतो की Arjun मला विश करेल म्हणून. मग आता तो सारखा विचारू लागतो, खरंच Arjun तू सगळं काही विसरून आलास? मग आता Arjun म्हणतो, हो, बायकोने मला सांगितलं की चैतन्याचं ते पर्सनल आयुष्य आहे, आपण एका लिमिटच्या पुढे जास्त इंटरफेअर करायला नको, म्हणून तिच्या सांगण्यानुसार मी इथे आलोय. तेव्हा Chaitanya खूप कौतुकाने Sayali कडे पाहत असतो. दोघांमधील थोडी का होईना नाराजी मिटलेली असते. नंतर Sayali म्हणते, हो आपल्यामध्ये नाराजी नक्कीच आहे, पण वैर मात्र नाही. आता चैतन्याच्या चेहऱ्यावर तो आनंद झळकतच असतो. पुढे आता कल्पना म्हणते, अरे Chaitanya, Sayali कशी आहे माहीत आहे ना? प्रत्येकाचा ती विचार करते, प्रत्येकाच्या सुखाचा विचार करते. Arjun आता चैतन्याला म्हणतो की म्हणूनच मी ठरवलं की मी माझ्या चैतन्याच्या सुखाचा विचार करेन आणि फक्त Sayali चं ऐकेन. मी जर असं केलं नसतं ना Chaitanya, तर मला माझं मन खात राहिलं असतं. मी माझा इगो साईडला ठेवून आलोय Chaitanya, कारण आपली मैत्री ही बाकी कशापेक्षा खरंच खूप मोठी आहे. आता ते दोघेही एकमेकांची गळाभेट घेतात. चैतन्याला खूप आनंद झालेला असतो. तो म्हणतो, thank you so much Arjun, कारण तुम्ही सगळेजण इथे असताना मला किती आनंद झालाय तुला कसं सांगू मी. त्यानंतर Chaitanya आतमध्ये यायला सांगतो आणि बसायला सांगतो. आता पूर्णाजी म्हणतात, तुम्ही दोघांनी सिद्ध केलंय, अगोदर मैत्री आणि बाकी सगळं नंतर. त्यावेळी आता साक्षी म्हणते, thank you so much, तुम्ही इथे सर्वजण आलात म्हणून मला खरंच खूप आनंद झालाय. माझ्या मनावरचं खूप मोठं ओझं कमी झालंय. मला माहिती आहे अण्णांनी जे काही केलं त्यामुळे तुम्हा सर्वांना खूप मनस्ताप सहन करावा लागलाय, पण तुम्ही सर्वांनी आज इथे दाखवून दिलं की तुमचं मन किती मोठं आहे. तुम्ही बसा, मी welcome drink घेऊन येते असं म्हणून साक्षी ही तेथून जाते. अस्मिता म्हणते, Chaitanya अरे डेकोरेशन खरंच खूप छान केलंय हा. आता Chaitanya म्हणतो, हो ना, अगं डेकोरेशनची सर्व जबाबदारी खरं तर साक्षीने घेतली होती, मला कसलं एवढं डोंबल्याचं जमतंय. त्यानंतर गुरुजी म्हणतात, अगोदर कुलदेवतेला नमस्कार करून घ्या आणि थोरा मोठ्यांचा आशीर्वाद मग नंतर घ्या. त्यावेळी ठीक आहे असं Chaitanya म्हणतो. साक्षीला घेऊन तेच तिकडे जातो. त्यावेळी आता Sayali, Arjun, Ashwin एकमेकांना खुणावतात की आता प्लॅन सुरू करायचा का. कल्पना आणि प्रताप देखील त्यांच्या प्लॅनमध्ये सहभागी असतात. Arjun हातानेच Ashwin ला खुणावतो की अस्मिताला तिकडे पाठव. मग आता Ashwin म्हणतो, अगं अस्मिताई इथे अजिबात फोटो चांगले येत नाही आहे, तिकडे समोर बघ ना किती छान डेकोरेशन आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, हो रे खरंच, चल ना तू माझे फोटो काढ. Ashwin म्हणतो, नको मी नाही येत फोटो काढायला, तू एकटी जा ना, सेल्फी छान येतात तिथे, बॅकग्राऊंड बघ किती सुंदर आहे असं म्हणून तो अस्मिताला आता तिकडे पाठवून देतो. त्यानंतर आता Sayali म्हणते प्लॅन सुरू करायचा ना, तेव्हा सर्वजण हो असं म्हणतात, तिला ग्रीन सिग्नल देतात. पण तेवढ्यातच Chaitanya आणि साक्षी हे दोघेही तेथे येतात. त्यावेळी Chaitanya सर्वांना म्हणतो, विधी सुरू होण्यासाठी फक्त पाच मिनिटे बाकी आहेत, तोपर्यंत तुम्ही सर्वजण नाश्ता करून घेताय का? कल्पना म्हणते, अरे Chaitanya आम्ही काय पाहुणे आहोत का? तर पूर्णाजी साक्षीला म्हणते, साक्षी, आता मी तुझी आजेसासू होणार आहे. त्यावेळी साक्षी म्हणते, अहो आपण पहिल्यांदा भेटतोय का आजी? प्रताप म्हणतो, अगं ती कसली ओळख, तेव्हा तू फक्त घरी येऊन गेली होती, आता तू आमची फॅमिली मेंबर होणार आहे. Ashwin म्हणतो, माझ्यासारखा हुशार दीर डॉक्टर असण्याचे खूप फायदे आहेत बरं का. मग आता साक्षी हसते. त्यावेळी Chaitanya म्हणतो, आणि सुगरण सासू असण्याचे पण तुला खूप फायदे होणार आहेत. मी काय म्हणतो, तू कल्पना मावशीकडून सर्व स्वयंपाक शिकूनच घे. तेव्हा साक्षी हो असं म्हणतर Arjun हा Sayali ला काहीतरी खुणावत असतो. साक्षी म्हणते, तुम्ही बसून घ्या, मी तोपर्यंत काही तयारी राहिली का पाहते. तेव्हा कल्पना म्हणते, अगं थांब साक्षी, अगं आज तुझा साखरपुडा आहे, तू तयारीचं पाहतेस का, तू शांत बस आता इथे. म्हणून कल्पना Sayali कडे पाहत असते. मग आता पूर्णाजीला कल्पनासारखी विचारते, डेकोरेशन खूप छान झालंय ना? तेव्हा हो असं पूर्णाजी म्हणतात. घरातील सर्वजण Sayali ला असं तिथे गुंतवून ठेवणार असतात, असाच खरं तर सर्वांचा प्लॅन असतो. Ashwin म्हणतो की चला मी तुमच्या दोघांचे फोटोज काढतो असं म्हणून तो साक्षी आणि Chaitanya ला पुढे उभा करतो आणि घरातील सर्वांना देखील, आणि त्यांचे फोटोज काढत असतो. साक्षी नकारच देत असते, पण आता Ashwin म्हणतो नाही, फोटो काढायचे म्हणजे काढायचेच. तो आता फोटो काढण्यामध्ये बिझी असतो आणि साक्षीलाही अगदी तेथेच घोळवून ठेवतो. मग आता Arjun Sayali ला इशारा करतो, तर Sayali आता हळूच साक्षीच्या रूमकडे जायला निघते. गेल्यानंतर तेथे Ashwin म्हणतो गेली एकदाची. मग आता Arjun जरा घाबरतोच. तेव्हा काय गेली असं सर्वजण विचारतात. साक्षी जरा वेगळ्याच नजरेने त्याच्याकडे पाहू लागते. मग आता तो म्हणतो काही नाही, मोबाईलची बॅटरी गेली. तेव्हा सर्वजण पुन्हा रिलॅक्स होतात. स्मिता आलेली म्हणते, काय रे Ashwin, मगाशी मी तुला म्हटलं होतं की फोटोज काढ, तर लगेच तुझी बॅटरी लो झाली होती. तो म्हणतो नाही ग, आता मी चार्जिंग केला मोबाईल, असं म्हणून तो सारखे सारखे फोटोज काढतो. इकडे Sayali ही साक्षीच्या रूममध्ये येते आणि दार बंद करून घेते. म्हणते की लवकर पुरावे शोधायला हवेत, साक्षीला संशय यायला अजिबात वेळ लागणार नाही असं म्हणून ती इकडे तिकडे पाहते आणि साक्षीचं कपाट उचकते. तेव्हा त्यामधून ती काही फायली काढते आणि त्यामध्ये काही पुरावे मिळतायत का काय याचा शोध घेत असते. Sayali आता घाबरलेली असते. साक्षी अचानक आली किंवा दुसरं कोणी आलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल या भीतीने. पण आता Sayali तशीच त्या फाईलमध्ये पुरावे शोधू लागते. काही वेळानंतर तिला समोर काहीतरी दिसतं, तेव्हा ती त्याकडे पाहतच राहते. त्या फाईलमध्ये तिला खूप महत्त्वाचा असा साक्षीविरोधात पुरावा सापडलेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arjun हा Chaitanya ला घेऊन जरा बाजूला जातो. Sayali देखील त्यांच्यासोबत असते. मग आता Arjun म्हणतो कुणालचा मृत्यू हा साक्षीमुळे झालाय. तेव्हा तो विचारतो काय?
असं म्हणून त्याला आश्चर्याचा धक्का बसतो. Chaitanya म्हणतो, तू खरं बोलतोस? मग आता Arjun लगेच त्याला पुरावे दाखवतो. त्या दोघांचे असणारे सर्व लव्ह लेटर्स, त्याचबरोबर ग्रीटिंग कार्ड्स आणि त्या दोघांचे फोटोज. आता हे पाहिल्यानंतर चैतन्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तो म्हणतो, मी आत्ताच्या आत्ता हा साखरपुडा मोडतोय. तेव्हा थांबा Chaitanya भाऊजी असं Sayali म्हणते. Arjun म्हणतो, या नाटकाची सुरुवात साक्षीने केली होती, आता शेवट आपण करायचा. आपण तिघांनी मिळून साक्षीची वाट लावायची. ते एकमेकांच्या हातावर हात ठेवतात. ठरलं तर मग असं म्हणतात. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.